मराठवाड्यानंतर आता आपण पाहूयात विदर्भातील टॉप फाईव्ह बातम्या. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा वाशिम दौरा रद्द करण्यात आला आहे. हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं Pohradevi येथील मुख्यमंत्र्यांचा दौरा रद्द करण्यात आला आहे. Devendra Fadnavis आणि त्यांच्या पत्नी Amrita Fadnavis श्रीराम नवमीनिमित्त आज Pohradevi येथे नतमस्तक होणार होते. नागपूर शहरात झालेल्या हिंसाचारातील पीडितांना जिल्हा प्रशासनाकडून मदत निधी त्यांच्या बँक खात्यात टाकण्यास सुरुवात झालेली आहे. या हिंसाचारातील मृत इरफान अन्सारीच्या कुटुंबाला पाच लाखांची आर्थिक मदत जाहीर झालेली आहे. तर घराच्या नुकसानीपोटी वीस हजार रुपयांची मदत शासनाकडून देण्यात आली. नागपूरमध्ये बेवारस कुत्र्यांच्या हल्ल्यात घटनांमध्ये वाढ झाली, त्यामुळे महापालिकेच्या पाच रुग्णालयात जवळपास सातशे लोक उपचार घेत आहेत, तरी प्रशासनाकडून ठोस उपाययोजना केली जात नाही, त्यामुळे नागरिक संतापलेत. वाशिमच्या कारंजामध्ये महात्मा फुले चौकातल्या महावितरणच्या डीपीला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. यावेळी अग्निशमन दलानं अग्नीवर नियंत्रण मिळवलं, मात्र डीपी जळून खाक झाली, त्यामुळे या भागातील वीज पुरवठा खंडित झाला. अकोल्याच्या प्रभू श्रीरामाच्या मंदिरात राम भक्तांनी मोठी गर्दी केली. यात्रेनिमित्त मंदिराचा गाभारा सजवण्यात आला आहे. तसंच भाविक रामचरणी कमळाचं फूल अर्पण करताना दिसत आहेत.